का सासु सुन जोरात, नवरदेव कोमात. तुम्ही पण बघा आणि दुसऱ्या काकांना पण शेअर.
सासू, सुनबाई हात मोकळे चांगली नाही वाटत. सून, मोबाईल चार्जिंगला लावला आहे आई. सासू, अगं भवाने, मी बांगड्यांबद्दल विचारत आहे. सासू, बरं का सुनबाई, मी अगोदर गरोदर असताना जे काही खाल्लं पिल्लं होतं ना, आज तेच माझ्या मुलाला आवडतं. सून, ते ठीक आहे हो आई, पण तुम्ही निदान दारू तरी टाळायला हवी होती. सून सासूच्या पाया पडते. सासू, सुखी राहा. सून, तुम्ही राहू देणार का? सासू, हे तुझ्या आईचं घर नाही, नीट राहायचं. सून, तुमच्या तरी कुठं आईचं घर आहे, तुम्ही पण नीट राहा. सासूबाई, ताट घासल्यावर त्यात चेहरा दिसायला हवे. सूनबाई, त्यापेक्षा आरशावरच जेवा की. एकदा एका स्त्रीला देव देव प्रसन्न होतात. देव, एक वरदान माग. स्त्री, मला तीन वरदान पाहिजेत. देव, ठीक आहे, पण त्यासाठी तुला एक अट मान्य करावी लागेल. स्त्री, कोणती? देव, मी तुला जे देईन त्याच्या दहा पट मी तुझ्या सासूला देईन. देवाला वाटलं ती स्त्री निस्तृ होईल. स्त्री, चालेल. देव, मग ठीक आहे, माग मग वरदान. स्त्री, मला सर्वात सुंदर बनव. देव तथास्तु. इकडे सासू दहा पट सुंदर होते. मला भरपूर संपत्ती द्या. देव तथास्तु. इकडे सासूला सुनेपेक्षा दहा पट संपत्ती मिळते. स्त्री, मला एक हलकासा हार्ट अटॅक येऊ द्या. देव तथास्तु. इकडे सासूला सुनेपेक्षा दहा पट अटॅक येतो. सासू सरळ वर. आता सासूची संपत्ती देखील सुनेचीच होते. सासू आपल्या मुलीकडे येते त्यावेळी तिचा जावई रागाने आपली बॅग पॅक करून बाहेर पडत असतो. जावई, अशक्य आहे या बाईसोबत राहणे. सासू, जावई बापू शांत व्हा, काय झालं मला सांगा. जावई, काय झालं? मी तुमच्या मुलीला ईमेल करून कळवलं होतं की आज टूरवरून परत येतोय आणि बघा या बाईचा प्रताप, आमच्या बेडरूममध्ये ती एका परपुरुषासोबत होती. सासू, जावई बापू तुम्ही शांत व्हा, नक्की काहीतरी घोळ असेल, बघा तुम्ही, अगदी क्षुल्लक कारण असेल. थोड्या वेळात सासू हसत बाहेर येते. बघितले, मी म्हटलं नव्हतं का, अगदी क्षुल्लक कारण असेल. ती म्हणते तिला तुमचा मेलच मिळाला नाही. नवीनच लग्न झालेल्या पुणेरी सुनेला सासू म्हणते, सासू मला चहा अगदी गरम लागेल, जरासा सुद्धा थंड मला चालत नाही. सून, हो का, तोंडातच गाळू का? त्या दिवसापासून सासूने चहा सोडून दिला. घर आवरताना सासूला सुनेचा बायोडाटा सापडला, जो लग्नासाठी तयार केलेला होता. त्यात आवड या सदरात स्वयंपाक करण्याची भयंकर आवड आहे असे लिहिले होते. सासूबाईंनी त्यात दुरुस्ती केली, भयंकर स्वयंपाक करण्याची आवड आहे. सासू जोमात, सून कोमात. सून पुस्तक पाहून स्वयंपाक करत असते. सासू, काय ग, फ्रीजमध्ये देवघरातील घंटा का ठेवली? सून, ते पुस्तक लिहि त्या पुस्तकात लिहिले, इन सबका मिश्रण बना के एक घंटा फ्रीज में रखिए. सासू अजूनही देवघरात हात जोडून बसल्या आहेत.
सासू, अगं एक काळ असा होता की मी पाच रुपयात किराणा, दूध, पाव आणि अंडी घेऊन येत होते. सून, पण आता ते शक्य नाही, कारण तिथे C T C C T V बसवलाय. सासू, सूनबाई तू सांगितलं नाहीस तुझ्या अंगात येतं म्हणून. सून, काय? सासू, तुझं केस विस्कटलेला डी पी बघितला. सून, अहो सासूबाई, तो अंघोळ झाल्यावर काढलेला सेल्फी होता. सूनबाई, अहो सासूबाई, तुमची गुलाबी साडी इस्त्री करता करता थोडीशी जळली. सासूबाई, हरकत नाही, माझ्याकडे तशीच अजून एक साडी आहे. सूनबाई, माहीत होतं मला, म्हणून तर त्या साडीचा तेवढा तुकडा कापून मी ह्या साडीला जोडला. हुशार सूनबाई. सासू, अगं सूनबाई उठ, मला करंजी तळायच्या आहेत. सून, मग मी काय कढईत झोपली आहे का? सासू, सूनबाई तू तुझ्या आईबरोबर जशी राहायची तशीच माझ्याबरोबर पण राहा. दुसऱ्या दिवशी सकाळी सूनबाई, आई माझ्यासाठी एक कप चहा ठेवा आणि नाश्त्याला पोहे बनवा. भावी सासू, मी तुझ तुझं मराठी ऐकल्यावरच ठरवीन की तू माझी सून होण्याच्या लायकीची आहेस की नाही. तुझं शिक्षण किती? मुलगी, नेत्र नेत्र चहा. भावी सासू, म्हणजे? मुलगी, I I T. सासूबाई, अगं सूनबाई, याने बघ पॅन कार्ड गिळलंय, काहीतरी कर पटकन. सूनबाई सूनबाई शांत व्हा सासूबाई, त्यांना आधार कार्ड पण गिळायला सांगा, दोन्ही लिंक झाल्याशिवाय काहीच करू शकत नाही. सून, सासूबाई तुमचे सगळे दागिने मला द्या. सासू, मग मी काय घालू? सून, तुम्ही सूर्यनमस्कार घाला, उत्तम आरोग्य हाच खरा दागिना. नवीन लग्न झालेल्या सुनेला सासू म्हणते, हे बघ आजपासून तू मला आई म्हणायचं आणि तुझ्या सासऱ्यांना बाबा म्हणायचं. संध्याकाळी जेव्हा तिचा नवरा घरी येतो तेव्हा ती म्हणते, आई दादा आला. पोरगं चक्कर येऊन पडलं राव. पत्रिका मुलाची आणि मुलीची नव्हे तर सासू आणि सुनेची जुळली पाहिजे, संसार सुखाचा होईल. मुलगा बिचारा कोणत्याही परिस्थितीत जुळवून घेतो. पहिली सासू, माझी सून सारखा व्हॉट्सअपचा डी पी बदलत असते ग. नाश्त्यानंतर एक, लंचनंतर एक आणि डिनरनंतर एक.
सारखं आपलं मॉडेलिंग, छे छे बाई, मला अजिबात आवडत नाही. आमच्या वेळी नव्हतं असं हो. दुसरी सासू, अगं पण तू कशाला नाश्त्यानंतर, लंचनंतर, डिनरनंतर लोकांची डीपी बघत असते? जपाची माळ ओढत बस की निवांत. नवी नवरी सासूच्या पाया पडते. सासू, सुखी रहा. सून, तुम्ही राहू देणार का?